नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. EKNATH SHINDE यांची सुरू आहे पळापळ. महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी EKNATH SHINDE यांना बसू शकतो मोठा झटका. नेमकं राजकारणामध्ये घडलंय काय हे आपण पाहणार आहोत सविस्तर. तत्पूर्वी एक आठवण, तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दोन दिवसापासून EKNATH SHINDE हे दिल्लीच्या दरबारी धावपळ करत आहेत. मात्र इकडे त्यांचा गड असलेल्या ठाण्यामध्ये त्यांना मोठा दणका बसण्याची शक्यता आहे. एकीकडे शिंदे दिल्लीत असले तरी इकडं महाराष्ट्रामध्ये दोन ठाकरे बंधू यांची युती आता जवळपास निश्चित झाली आहे. त्यामुळं काहीही झालं तरी Udhav Thackeray आणि राज ठाकरे हे एक होऊ नये यासाठी EKNATH SHINDE हे मोठं प्रयत्न करतायत. मात्र त्यांच्या प्रयत्नांना कुठलंही यश येत नाही. आपण मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला निधी देऊ असा म्हणून शिंदे यांनी बरेच नगरसेवक फोडले. मात्र आता EKNATH SHINDE यांच्याच खात्याला निधी मिळत नाही. त्यामुळं ठाण्यातील जवळपास वीस नगरसेवक हे EKNATH SHINDE यांचा पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची खात्रीलायक चर्चा आहे. हे नगरसेवक मध्यंतरी ठाण्यातील ठाकरेंचे नेते राजन विचारे आणि केदार दिघे यांना भेटल्याची देखील कुणकुण लागली आहे. हे नगरसेवक राजन विचारे यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की EKNATH SHINDE यांनी आम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊ, मात्र आता सध्या त्यांच्याच खात्याला निधी मिळत नाहीये, आमची कामं देखील होत नाहीयेत, त्यामुळं तुम्ही आमच्यासाठी मध्यस्थी करा, आम्ही EKNATH SHINDE यांच्या पक्षामध्ये आता राहणार नाहीयेत. मात्र खरी गोष्ट अशी आहे की हे नगरसेवकसुद्धा Udhav Thackeray आणि राज ठाकरे यांच्या होणाऱ्या युतीमुळे बेदरलेले आहेत. त्यांचा हा निरोप घेऊन राजन विचारे हे मातोश्रीवर गेले आणि त्यांनी ही गोष्ट Udhav Thackeray यांना सांगितली. मात्र ऐन अडचणीच्या काळात हे नगरसेवक सोडून गेले, त्यामुळं सरसकट या नगरसेवकांना ठाकरे गटात घेतलं जाणार नाही असं Udhav Thackeray यांनी ठणकावल्याची देखील माहिती आहे. त्यामुळं नाईलाज म्हणून जे नगरसेवक गेले होते, ज्यांना कुठल्या तरी गुन्ह्याखाली अडकवण्याची धमकी दिली होती, अशाच नगरसेवकांना आपण आपल्या ठाकरे गटा या पक्षामध्ये प्रवेश देऊ असं Udhav Thackeray यांनी सांगितल्याचे देखील कळतंय. त्यामुळं आता ठाण्यामध्ये EKNATH SHINDE यांनी जे नगरसेवक फोडले त्यांच्यामध्ये आता अस्वस्थता असल्याची खात्रीलायक बातमी आहे. त्यामुळे ज्या क्षणी Udhav Thackeray आणि राज ठाकरे यांच्या पक्षाची युती होईल त्याच्या दुसऱ्याच दिवशी EKNATH SHINDE यांना मोठा झटका बसू शकतो असं देखील बोललं जातंय.